मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ खास महिलांसाठी असणार आहे. म्हणजे आता आपले येणारे जे सण उत्सव आहेत ना, त्यांसाठी खास सर्व प्रकारचे दागदागिने.
दागिन्यामध्ये मोस्टली आपण सगळे दागिने ठेवतो, जे लेडीजसाठी लागणारे, वापरात येणारे सर्व दागिने. मंगळसूत्र झालं, चिंचपेढी झाली, तन्मणी झाली, लॉंग तन्मणी झाली, ठुशी झाली, वज्रडीक झाली, अशा बऱ्याच प्रकारचे दागिने आपण ठेवतो. तुम्ही खास करून आपण ह्या दागिन्यांना 1 वर्षाची वॉरंटी देतो. 1 year warranty, 30% exchange असतं.
हा हा
म्हणजे तुम्ही एक वर्षानंतर वापरून आल्यानंतर रिटर्न दिल्यानंतर 30% एक्सचेंज सुद्धा मिळतं.
हो का?
इव्हन एक वर्षात काही डॅमेज, डिफेक्ट झालं तर आमच्याकडून फ्री सर्व्हिस असते. पॉलिश सुद्धा फ्रीमध्ये करून मिळणार.
कमी किती खरेदी करू शकतो की आम्हाला मिळेल मुंबईमध्ये किंवा?
हे तुम्ही एक सिंगल पीस सुद्धा मागू शकतो. असं नाही की बल्क पाहिजे, दोन तीन पाहिजे, एक पीस मागू शकता तुम्ही.
मागू शकतो. चालेल.
1 ग्रॅम मध्ये खास गोल्ड प्लेटिंग असते, म्हणजे सोन्याचं पाणी असतं. 200 मिली, 300 मिली पाणी असतं. 1 ग्रॅम म्हणजे पूर्ण 1 ग्रॅम नाही. एक मंगळसूत्र, नेकलेस, कोल्हापुरी साज, चोकर या ऑल टाईप आपण ज्वेलरी ठेवलेली आहे.
म्हणजे आपल्याला तुम्ही सर्व दागिने अवेलेबल आहेत.
म्हणजे गौरीला लागणारे सगळे दागिने आणि तसंच महिलांना लागणारे सगळे दागिने आपण ठेवलेले आणि मायक्रो गोल्ड प्लेटेड आहे, त्याच्या एक स्टेप खाली असतं. त्यामध्ये एक लेकर नावाचा गोल्ड सारखा दिसणारा जो केमिकल आहे तो वापरला जातो. ती सुद्धा पॉलिश जी आहे ती लॉंग लास्टिंग असते. म्हणजे 1 ग्रॅमच्या एक स्टेप खाली म्हणता येईल ती पॉलिश असते. थोडी म्हणजे अँटिक फिनिशिंग असते. 1 ग्रॅमचाच प्रकार आहे, फक्त अँटिक फिनिशिंग असते. ऑनलाईन सुद्धा उपलब्ध आहे, म्हणजे तुम्ही कॅश ऑन डिलिव्हरी सुद्धा मागू शकता. आपल्याकडे बुकिंग नंबर एक आहे, वेबसाईट आहे, इंस्टाग्राम वरती तुम्ही व्हिजिट करू शकता, फेसबुकला व्हिजिट करू शकता. वेबसाईट वरती पण व्हरायटी टाकलेल्या आहेत. तुम्ही घरपोच मागू शकता.
म्हणजे
हे झाले राणीहार. एक एक करून दाखवतो मी.
राणी हार पण आहे यांच्याकडे.
हे राणीहार झाले. तीन लाईन मध्ये हे राणीहार येतात. हे प्लेन झाला, पेंडंट वाला झाला, मीना वर्क झाला.
मस्त मस्त आहे.
हे प्राइस जे आहे, हे ठुशा झाल्या. ठुशा प्राइस 150 रुपये, 200 रुपयाच्या रेंज मध्ये येणार.
हा, छानच आहे.
हा, प्रीमियम क्वालिटी मध्ये हे दोन लाईन कोल्हापुरी साज आहे आणि हा एक लाईन साज आहे.
तुझ्यात एकदम भारी. अरे,
ट्रॅडिशनल लॉकेट आणि हे व्हाईट तन्मणी हे बेड्स.
हे पण चमकतं एकदम, शायनिंग आहे याला.
येस, सुंदर अशी ज्वेलरी मिळणार.
याला काय बोलू शकतो याला?
तन्मणी.
तर
आता तन्मणी झाले, नेकलेस झाले, नथी झाल्या. नथी सुद्धा खूप व्हरायटी आपल्याकडे.
भरपूर.
हँडमेड येणार बनवलेले.
छान छान आहेत.
हे 50, हे 100, अशा अलग अलग रेंजमध्ये येणार.
मस्त.
रिंग लॉंग लास्टिंग आहेत, कॉपर बेसवर बनवलेले आहेत. डेली यूजच्या रिंग आहेत. 150-200 रुपयापासून आहेत रिंग चालू आहेत. म्हणजे
छान छान आहे. हे अगदी 180 पण सुरुवात आहे ना?
हा, 180 रुपयापासून. हे जे 199, 200 रुपयाला हे असे झुमके येणार जोडी, मोत्याचे झुमके.
मस्त मस्तच आहे हे. एकदम वेटेड आहे पण.
वेट आहे, कॉपरचं मटेरियल आणि स्टोन सुद्धा डायमंड आहे आणि प्रत्येक स्टोन फिटिंग आहेत. ओके, फिटिंग स्टोन असल्यामुळे पडण्याचे चान्सेस नाही. चिटकवलेलं काहीच नाही, सगळं एडी स्टोन फिटिंग.
हा.
50 वाले थोडे झुमके. हा, 50 रुपीज मध्ये हे झुमके येणार.
ओके, 50 रुपयामध्ये.
ओके.
नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा मित्र समीर manjrekar घेऊन तुमच्या नवीन ब्लॉग. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ खास महिलांसाठी असणार आहे. म्हणजे आता आपले येणारे जे सण उत्सव आहेत ना, त्यांसाठी खास सर्व प्रकारचे दागदागिने, अगदी तुम्ही पाहिला तर तनमणी, गोल्ड प्लेटेड, असं मायक्रो गोल्ड प्लेटेड असे प्रकारचे सर्व हे दागिने आणि 1 ग्रॅम मध्ये देखील यांच्याकडे अवेलेबल आहे. सर्व आजच्या व्हिडिओ तुम्हाला हे पाहायला मिळणार आहे. खूप साऱ्या व्हरायटी आहेत, तुम्ही माझ्या मागे पाहू शकता. तर आज आपण सुरू आर्ट नेरूळमधील या शॉपला भेट दिलेली आहे. नेरूळ ईस्टला तुम्ही आलात ना तर अगदी एक रिक्षाने एक 5 मिनिटावर अंतरावर आहे आणि वॉकेबल तर 20 मिनिटं, एक 15 ते 20 मिनिटं लागणार. तर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये यांचा ऍड्रेस असणार आहे, कॉन्टॅक्ट नंबर असणार आहे, नक्की इकडे या, शॉपला भेट द्या. तर सर्व आजचे दागिने पाहणार आहोत, खास आज महिलांसाठी व्हिडिओ होणार आहे. व्हिडिओ मित्रांनो जास्तीत जास्त हा लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून सर्वांनी इकडे येऊन खरेदी करता येणार आहे. तर चला मित्रांनो, कोणत्याही वाट न पाहता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. हे सर्व आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे सर्व एक्सप्लोर करणार आहे. सर्व प्रकारचे दागिने आहेत, मंगळसूत्र आहेत, त्याचे वेगवेगळे पॅटर्न आहेत, ते आपण संपूर्ण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहे. नमस्कार सर.
नमस्कार.
आज आपण खास महिलांसाठी व्हिडिओ बनवतोय, कारण आता येणारे जे सण उत्सव आहेत तर त्यांना काही ना काहीतरी खरेदी करायला मिळणार आहे.
बरोबर.
तर आपल्याकडे दागिन्यामध्ये कशी काय प्रकारचे हे व्हरायटी आहे आणि
दागिन्यामध्ये मोस्टली आपण सगळे दागिने ठेवतो, जे लेडीजसाठी लागणारे, वापरात येणारे सर्व दागिने. मंगळसूत्र झालं, चिंचपेढी झाली, तन्मणी झाली, लॉंग तन्मणी झाली, ठुशी झाली, वज्रडीक झाली, अशा बऱ्याच प्रकारचे दागिने आपण ठेवतो. तुम्ही पाहू शकाल हे पूर्ण दुकान आपलं हे लेडीज ज्वेलरीने भरलेलं आहे.
हा हा
हे जे आहेत, हे जे सेक्शन तुम्ही पाहू शकाल, हे सगळे 1 ग्रॅम गोल्ड प्लेटेड मध्ये हे सगळे मंगळसूत्र आहेत. प्राइस 2500 पासून स्टार्ट असते. खास करून आपण ह्या दागिन्यांना 1 वर्षाची वॉरंटी देतो. 1 year warranty, 30% exchange असतं.
हा हा
म्हणजे तुम्ही 1 वर्षानंतर वापरून आल्यानंतर रिटर्न दिल्यानंतर 30% एक्सचेंज सुद्धा मिळतो.
हो का?
इव्हन 1 वर्षात काही डॅमेज डिफेक्ट झालं तर आमच्याकडून फ्री सर्व्हिस असते. पॉलिश सुद्धा फ्रीमध्ये करून मिळणार.
हा हा
प्राइस आहे 2000 पासून स्टार्ट. 10% डिस्काउंट सुद्धा असते खास.
ओके. तर तुम्ही आता असं बोला की 1 ग्रॅम तुमच्याकडे आहेत दागिने, जसं की तनमणी बोललात, मायक्रो प्लेटेड म्हणते.
बरोबर. मायक्रो प्लेटेड मध्ये
तर आता म्हणजे दागिने तसा फरक असणार ना, म्हणजे जसं की
दागिने फरक 1 ग्रॅम मध्ये खास गोल्ड प्लेटिंग असते, म्हणजे सोन्याचं पाणी असतं. 200 मिली 300 मिली पाणी असतं. 1 ग्रॅम म्हणजे पूर्ण 1 ग्रॅम नाही, 1 ग्रॅम म्हणजे आता 7000 7200 भाव आहे मार्केट रेट बघायला गेलं तर. यामध्ये पाणी असतं म्हणजे 200 मिली 300 मिली असं पाणी असतं. आणि मायक्रो गोल्ड प्लेटेड आहे त्याच्या एक स्टेप खाली असतं. त्यामध्ये एक लेकर नावाचा गोल्ड सारखा दिसणारा जो केमिकल आहे तो वापरला जातो. तो सुद्धा, ती सुद्धा पॉलिश जी आहे ती लॉंग लास्टिंग असते. म्हणजे 1 ग्रॅमच्या एक स्टेप खाली म्हणता येईल ती पॉलिश असते.
ओके, म्हणजे त्याप्रमाणे किमतीमध्ये फरक येईल ना?
हा, ती सुद्धा किमतीमध्ये फरक. हे जे मंगळसूत्र आहेत ते 2500 3000च्या रेंजमध्ये जाणार.
फरक येणार. ओके.
मोठे मंगळसूत्र आहेत, हे राजवाडी आहे.
ओके.
मोठे मंगळसूत्र 4000 5000ला जाणार. तर त्याच्या तुलनेत जे मायक्रो गोल्डचे मंगळसूत्र आहेत, आता हे जाळीवरती किंवा ह्या डिस्प्ले लावले आहेत, ते 450, 500, 600, 700 पर्यंत जातात.
जातील. म्हणजे आपल्या बरोबर.
म्हणजे मोस्टली 1000च्या खाली.
तर आपल्याकडे सर्व हे दागदागिने आहेत, ते आता आपण एक एक करून दाखवूया का असं.
बरोबर.
की आता आपण हे तर मंगळसूत्र बघतोय, तर हे सर्व आहेत 1 ग्रॅमचे मंगळसूत्र.
1 ग्रामचे, बरोबर.
आणि हे जे राजेवाडी म्हणजे का वेगळे आहे का?
राजवाडी म्हणजे अँटिक फिनिशिंग असते, 1 ग्रामचाच प्रकार आहे, फक्त अँटिक फिनिशिंग असते.
ओके, थोडं कलर मध्ये फरक दिसतोय ना?
येस, म्हणजे पाहू शकाल कलर मध्ये थोडा फरक असणार.
फरक दिसतोय ना?
अँटिक मध्ये आहे. दिसायला रिच दिसणार, फॅन्सी मध्ये मोडतं हे.
थोडीला म्हणजे असं ट्रेडिशनल वाटतं ना, फॅन्सी.
ट्रेडिशनल मध्ये पण थोडं फॅन्सी मध्ये येणार.
आता हे जे समजा मी दागिने घेतले, पूर्ण सेट मिळतोय पुरा, कानातले आहेत, बरोबर ना?
कानातले राजवाडीमध्ये कानातले सोबत असणार, मंगळसूत्र असणार.
हा, हे बघा, हे आपलं 2500 पासून सुरुवात आहे, बरोबर ना?
बरोबर.
आणि तुमच्या मागे बघतो तर आपण खूप साऱ्या अशा हे व्हरायटी पाहायला मिळतात आपल्या दागिन्यामध्ये, खूप आहे.
बरोबर बरोबर. खूप साऱ्या व्हरायटी आहेत.
आणि जशी किंमत, जसं साईज जशी त्याप्रमाणे प्राइस असणार ना किंमत.
बरोबर.
आपण तुमच्याकडे हे जे मंगळसूत्र पाहतोय, तर जसे की मंगळसूत्रामध्ये तुमच्याकडे खूप सारे प्रकार आहेत, की सिंगल सिंगल मंगळसूत्र पण आहेत आणि हे गोल अशामध्ये, तर हे काय फरक सांगाल साधारण?
हे जे मंगळसूत्र आहे ते शॉर्ट मंगळसूत्र आहे, डेली वेअर साठी मंगळसूत्र आहे.
हा, बरोबर
त्यांची प्राइस 600 रुपये, 500 रुपये अशी आहे.
आहे. ओके, हा हा,
आणि हे जे आहेत हे गोल्ड डमरू मध्ये आहेत, फॅन्सी मध्ये येणार. यांची प्राइस 2800, 3200, 3500, म्हणजे 2500 रुपये सुद्धा चालू आहे.
3200. ओके,
हे 2800, याच्यात 10% डिस्काउंट मिळणार, एक वर्षाची वॉरंटी आहे.
ते वॉरंटी मिळणार आहे.
हा, हे फॅन्सी मध्ये येणार.
छान. बरं, ही समजा मला एखाद्या घ्यायचं आहे एखाद्याला, तर हे ऑनलाईन आपल्याकडे आहे का सर्विस?
हा, ऑनलाईन सुद्धा उपलब्ध आहे. म्हणजे तुम्ही कॅश ऑन डिलिव्हरी सुद्धा मागू शकता.
हा
आपल्याकडे बुकिंग नंबर एक आहे, वेबसाईट आहे, इंस्टाग्रामवरती तुम्ही व्हिजिट करू शकता, फेसबुकला व्हिजिट करू शकता.
हा हा, बरोबर बरोबर.
वेबसाईटवरती पण व्हरायटी टाकलेल्या आहेत, तुम्ही घरपोच मागू शकता.
हा, म्हणजे आपलं हे all over India.
All over India free shipping आहे.
तर मित्रांनो, यांचा ना आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये यांचा कॉन्टॅक्ट नंबर असणार, ऍड्रेस असणार आहे आणि आपल्या स्क्रीनवर देखील यांचा नंबर असणार आहे, कारण की ऑनलाईन तुम्हाला खरेदी करता येईल ना.
येस, ओके, बरोबर.
तर आपण आता जे की मंगळसूत्र पाहिले, तर आता पुढे एक एक जसं आपलं काय काय पाहायला मिळेल, जसं की तुम्ही मागे सेट आहे सर.
आता हे जे आहेत ते लॉंग नेकलेस झाले 1 ग्रॅमचे.
ओके, नेकलेस मध्ये
येस, नेकलेस 2500 रुपयापासून चालू आहेत. अशी व्हरायटी येणार लॉंग नेकलेस जे सोन्याला मॅच होणार.
मस्त व्हरायटी होती. हे वेडिंग साठी घालू शकतो ना आराम.
येस, गोल्ड प्लेटेड आहेत, सोन्याला परफेक्ट मॅच होणार असे आहेत.
हा, मस्तच आहे.
हा, हे झाले राणीहार. एक एक करून दाखवतो मी.
हो, राणी हार पण आहे यांच्याकडे.
येस, हे राणीहार झाले.
हा,
3 लाईन मध्ये हे राणीहार येतात. हे प्लेन झाला, पेंडंट वाला झाला, मीना वर्क झाला.
मस्त मस्त आहे. हा
मंगळसूत्राच्या वरती साईज येणार, म्हणजे मंगळसूत्र मध्ये घालण्याचा हा दागिना आहे.
हा
याची सुद्धा प्राइस 2500 ते 3000च्या रेंज मध्ये येणार.
आहे. ओके
येस, हे झाले असे शॉर्ट नेकलेस झाले, जे नेक लाईनला येणार शॉर्ट नेकलेस.
ओके, सेट आहे पुरा, कानातले पण आहे त्यांच्या. मस्त मस्त डिझाईन त्यांच्याकडे, छान छान आहेत.
हे 200, 300, 350, सॉरी 3500, 2200, 1800, हा
काय बोलता? 3500. हा, ओके ओके, 2200. छान छान आहे का तुम्हाला? म्हणजे काही ना काहीतरी त्याच्यामध्ये डिझाईन पाहायला मिळते.
1500, 2500.
मस्त मस्त आहे.
नाजूक पासून असं ना. हे आता लॉंग बकुळीवर झाला, 1200 ला येणार.
हा, 1200ला आहे.
फिनिशिंग पाहू शकाल, same to same as it is gold दिसणार.
मस्त. आणि तुम्ही कानातले पण तसं सेम ठेवलं माहिती डिझाईन मध्ये ना, मस्तच आहे, छान आहे.
प्रत्येक नेकलेस वरती कानातले फ्री असतात, सेम मॅचिंग.
खाली पण सेम आहे, तसंच आहे.
येस, खाली सुद्धा आहेत.
जसं की आपण समजा ते नेकलेस पाहिले पाहतोय समजा आणि मंगळसूत्र, ते कडे वगैरे आहेत आपण, तर त्यामध्ये कसा प्रकार बघूया आपण काय काय.
ओके, येस, हे बँगल्स आहेत.
हे पण 1 ग्रॅम मध्ये आहेत. आणि ह्याच्या पण खूप साऱ्या व्हरायटी आहेत त्यांच्याकडे.
हे सुद्धा बँगल्स येणार. बँगल्स मध्ये कडे येणार, टू लाईन, टू पीस मध्ये येणार.
हा.
हे रजवाडी झाले, हे अँटिक मध्ये फॅन्सी झाले. हे सिक्स पीस.
याची प्राइस किती पण सुरुवात आहे तरी?
हे अलग अलग मध्ये आहे.
हा, एक सुरुवात आपल्याला साधारण किती
यामध्ये सगळं 1500 ते 2000 पासून ते 2500 रुपयापासून चांगले चांगले कडे येणार.
सुरुवात आहे ना ह्याच्या कड्यामध्ये ना?
येस येस, हे 1 ग्रामचे असणार.
7 ग्राम मध्ये.
येस, तसेच मायक्रो मध्ये सुद्धा आहेत, सेम फिनिशिंग मध्ये.
हा हा, मस्त. हे आपण सर्व पाहिलं डिटेलमध्ये. यांच्या इंस्टाला फॉलो केलं तर तुम्हाला खूप साऱ्या व्हरायटी डायरेक्ट तिथून त्या पेजवरून देखील पाहायला मिळतील आणि तिथून ऑनलाईन देखील खरेदी करता येईल. वरती मी बघितले की अगदी मोठे मंगळसूत्र आहे तुमच्याकडे.
येस,
भारी पूर्ण हा सेटच आहे पुरा अख्खाच्या अख्खा.
बरोबर. हे मोठे सुद्धा मंगळसूत्र मिळणार.
छानच आहे. बघा त्याची 7,000 रुपये.
यांची प्राइस राहणार 7000 रुपये. हे लॉंग येणार, 42, 42, 48 इंचाचे असे मोठे मंगळसूत्र असतात फॅन्सी मध्ये.
बघा, हे आपण म्हणतो ना की आगरी लोक वगैरे कोळी लोक जास्त घालतात ना.
येस येस,
हा आपला तर पुरा सेट जर घ्यायचा असेल तर कितीला मिळेल पुरा असा?
हे सेट्स असे 10,000 12,000च्या रेंजमध्ये जाणार.
12,000 जातो ना.
येस, हे ही जी आहे ते अँटिक फिनिशिंग मध्ये येणार.
हे बघा.
हे मंगळसूत्र gold plated.
ओके, आणि ही 1 ग्रॅमची आहे ना?
Yes
1 gram आहे. हा, तसं मटेरियल मध्ये फरक असणार आहे.
येस, मटेरियल मध्ये फरक असतात.
मस्त आहे. आता ते काय काय वरती मी बघतोय ते त्यामुळे ठुशी पण मग चांगलं चांगलं लावलं तुम्ही ते प्रकार ठुशीचे.
येस, तुषा आहेत, मंगळसूत्र आहेत, चोकर झाले.
छान छान आहे. चोकर पण आहेत ना. मस्त मस्त, छान छान आहे. तर आता आपण साधारण ते बॅक साईडला जा तुमच्या की तिकडे आपल्याला हे सर्व पाहायला मिळतंय.
हा, तिकडे पण आहेत.
आपण इकडे मित्रांनो सर्व हे मंगळसूत्र पाहिले, खूप सारे प्रकार हे मंगळसूत्रामध्ये आहेत. आता पण तसं मी ह्या साईडला आलो तर हे हा वेगळा सेक्शन पाहायला मिळतंय आणि नाव दिलंय तनमणी.
हा वेगळा सेक्शन म्हणजे मायक्रो गोल्ड तन्मणी.
तनमणी नाव दिलंय, तर काय आहे ते?
तन्मणी म्हणजे मोत्याचे दागिने. जो लॉंग दागिना असतो मोत्याचा त्याला तन्मणी म्हणतात.
हा, ओके.
ही शॉर्ट तन्मणी आणि ही जी वरची गळ्यालागत जी आहे ती चिंचपेटी.
हा हा,
चिंचपेटीमध्ये असे आपल्याकडे प्रकार मिळायला मिळतील. चिंचपेटी सुपर क्वालिटी मध्ये मोत्याचे दागिने आहेत.
हो हो,
हे जॅपनीज बीड्स आहेत, लॉंग लास्टिंग, 1 ग्रॅम सारखे दिसणार, म्हणजे सोन्याला मॅच होणार असे दागिने असतात.
हे बघा, जबरदस्त. आणि हे लॉंग लाईफ म्हणजे भरपूर दिवस वापरू शकता ना?
हा, खूप चांगलं, 4-4 5-5 वर्ष आरामात वापरू शकता. हे असे बँगल्स झाले.
हा.
हे जी कॉस्ट आहे, हे जे प्रीमियम क्वालिटी आहे म्हणून यांची 1200 1500 या रेंजमध्ये.
क्वालिटी छानच आहे बघ.
आणि हे जे आहेत ते 700-800 रुपयाची रेंज येणार.
बरोबर. हे बघ, हे आपण आता बघू, ह्याच्यामध्ये जरा प्रकार वेगळा पाहायला मिळतो.
हे चोकर झाले, ठुशी झाली.
हा, ह्याच्यामध्ये तुम्ही बोलताय ते हे काय किंमत असणार आहे? चोकर तुम्ही बोलताय ते ह्याची प्राइस?
हे प्राइस जे आहे, हे ठुशा झाल्या.
हा
ठुशा प्राइस 150 रुपये 200 रुपयाच्या रेंजमध्ये येणार.
हा, छानच आहे.
हा, हे कोल्हापुरी ठुशा आहेत सगळ्या, प्रीमियम क्वालिटी.
कोल्हापुरी आहेत ना?
प्रत्येक ठुशीला असं लटकन लावलेलं आहे आणि पेंडंट लावलेलं आहे, दिसायला सुद्धा छान दिसणार.
मस्त वाटते, छान वाटतं, छान वाटते.
येस,
यावर्षी आपण म्हणतात ना की तुम्ही आपण खास हा व्हिडिओ बनवतोय.
या वर्षी नक्की, कारण गौरीचे दागिने सगळे ऑल टाईप ठेवलेले आहेत आपण.
हा,
मंगळसूत्र, नेकलेस, कोल्हापुरी साज, चोकर, या ऑल टाईप आपण ज्वेलरी ठेवलेले आहे.
बरोबर. म्हणजे आपल्या लागणार तुम्ही घालू शकता, सर्व दागिने अवेलेबल आहेत ना?
म्हणजे गौरीला लागणारे सगळे दागिने आणि तसंच महिलांना लागणारे सगळे दागिने आपण ठेवलेले.
मस्त. समोर तिकडे मी बघतो ते ते वेगळेच दागिने पाहायला मिळतात मला ते.
ते फॅन्सी मध्ये आहेत, आपण रेंटवरती पण ठेवलेले आहेत.
हा, ओके.
रेंटवरती म्हणजे जे मोठे मोठे फंक्शन असतात त्याच्यासाठी ते 500 रुपये पर रेंटवरती आपण ते दागिने ठेवलेले आहेत.
हा, Okay, per day 500.
Yes, पर रेट, कारण त्यांचे हे जे आहेत रेट्स जे आहेत, किंमत आहे ते खूप जास्त आहे, अफोर्डेबल प्रत्येकाला नसतात, त्यामुळे ते रेंटवरती ठेवलेले आहे.
जास्त आहेत. ओके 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 ओके
म्हणजे काही जण येऊन एखाद 2 तासाचं फंक्शन असेल तर ते 500 रुपये पे करून ते घेऊन जाऊन वेअर करून पुन्हा आणून ठेवू शकतात.
बरोबर, घेऊन जाऊ शकतात. हां हां.
हे अशा पद्धतीचे सेट्स आहेत.
हे याच्या खालच्याच लेवल आहेत. हा, ओके, जरा वेगळं दिसतं ना, एकदम उठून दिसतं त्याने.
हे कोल्हापुरी साज आहे. येस, कोल्हापुरी साज खासियत आहे आपली, कारण हे भरलेले साज आहेत.
गौराईला ते भारी दिसेल ना एकदम, गौरीला ते एकदम भारी.
प्रीमियम क्वालिटीमध्ये हे दोन लाईन कोल्हापुरी साज आहे आणि हा एक लाईन साज आहे.
अरे
यांची प्राइस आहे, दोन लाईनचे साज आहे 2000 रुपयाला आहे.
ठीक आहे, साधारण काय किंमत असेल? हां
सिंगल लाईन साज जो आहे तो 1200 रुपयाला आहे.
हां हां. ओके मित्रांनो, हे सिंगल 1200ला आहे आणि हा दोन असल्यामुळे जरा महाग आहे थोडा, पण ऍक्च्युली
आणि हे दोन दोन हजारचे आहेत, दोन लाईनचे 2000 रुपयाला आहे. हा, 2000 रुपये. ह्याच्यात 10% डिस्काउंट मिळणार, कारण हे साज त्या त्या तोळ्याचे आहेत, कारण त्याची फिनिशिंग आहे आणि प्लस भरगच्च दिसणार.
हा. आणि आपलं हे मटेरियल कसं काय, कोणतं पाहायला मिळतं?
कॉपर, सगळी ज्वेलरी कॉपरची आहे आणि micro gold plating, Handmade आहे, पूर्ण हाताने असे हे साज बांधलेले असतात तारेवनी.
कॉपर ना? ह्याच्यावर काही आपलं micro plated. एक अंदाज समजा हे घेतलं तर हे व्यवस्थित ठेवल्यानंतर किती वर्ष यूज करू शकतो?
हा, जवळजवळ 3-4 दिवस, 3-4 महिने, 3-4 वर्ष पकडायचं.
वर्ष यूज करू शकतो.
हा, काही होत नाही त्यांना. हे लॉंग लास्टिंग, खूप चांगले चालणार.
चालेल. पण सर्व हे तन्मणी जे सेक्शन यांचं हे पाहिलं, त्यामध्ये सर्व आपण हे ठुशी वगैरे पाहिल्या.
ही अशी फॅन्सी तन्मणी झाली साऊथ वाले सारखं.
हा, हे वेगळे आहे.
हे ट्रॅडिशनल लॉकेट आणि हे व्हाईट तन्मणी, हे बेड्स.
हे पण चमकतं एकदम, शायनिंग आहे याला.
येस, सुंदर अशी ज्वेलरी मिळणार.
याला काय बोलू शकतो याला?
तन्मणी हे 1500ची रेंज येणार.
तन्मणी 15च्या रेंजमध्ये भारीच आहे सर्व.
येस, 1500. हा, हे येणार.
सर्व हे सर्व प्रकार इकडे मिळते. एक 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 करून बघू यातले काय काय आहे बघा.
हे डायमंड नेकलेस झाले.
ओके, डायमंड नेकलेस ना,
येस, एडी नेकलेस, ग्रीन पिंक मध्ये काम केलेलं.
छान आहे. हा,
हे यांची प्राइस आहे ना 950, 1600, 1200
950. आणि तुम्हाला कानातले आणि दोन्ही पण हे सेटमध्ये आहेत, त्यामुळे छान दिसेल एकदम.
सोबत. प्रत्येक नेकलेस वरती कानातले आपण सोबत देतोय.
आपण आता समजा हे जेवढे आता हे दागिने दाखवतोय ते आपला डिस्काउंट प्रत्येकावर आहे का? ते प्रत्येकावर आहे ना 10%?
10% डिस्काउंट आहे ना. Yes, 10% discount.
कुठलेही घेऊ ना मी?
Yes, 10% discount मिळणार. हे असे एडी नेकलेस मिळणार.
हा, ओके. हे बघ, एडी नेकलेस. ऍक्च्युली मला आपल्याला जास्त नॉलेज नाही पण नाव असं एडी नेकलेस आहे.
एडी नेकलेस, American diamond necklace.
Okay, American diamond असो.
Okay, असं हा एडी.
ओके,
हे असे स्टोनचे वर्कचे असे नेकलेस मिळणार.
हा, मस्त वर्क केलेलं आहे, छान आहे.
हा, हे रिअल डायमंड सारखे दिसणार, खूप टिकाऊ असतात.
हा हा. आणि याची किंमत कितीपासून स्टार्ट होते?
किंमत आपल्याकडे 950, 850 पासून चालू आहे. छोटी लाईन घ्यायची असेल तर 600-700चे पण नेकलेस आहेत.
ओके, ह्या आयडी ह्याच्यामध्ये होते ना?
येस, त्याच्यामध्ये हे. आणि हे जाड ठुशीमध्ये बघायचं गेलं तर हे असे वज्राटिक सुद्धा आहे आपल्याकडे.
जबरदस्त, छानच आहे.
वज्राटिक हा ट्रॅडिशनल दागिना ऍक्च्युली, हा खूप चालतो.
हा हा, आपल्याकडे आपल्या गुढीपाडव्यामध्ये जे
गौरीसाठी खास वापरला. ह्याची प्राइस राहील 1500, 10% डिस्काउंट करून 1350 ला येणार.
हा हा
मायक्रो गोल्ड कोल्हापुरी ओरिजिनल वज्रटिक आहे, फ्लेक्झिबल आहे, हा खास वापरतात.
मस्त. हे आपले कुठल्याही मराठी सणोत्सवामध्ये हा युज होता ना कुठे?
हा, हा गौरीसाठी मोस्ट सेल आयटम आहे.
मोस्ट ऑफ आहे ना, मस्तच आहे, छान आहे.
हा,
आपलं तुम्ही आता मग सर्व हे नेकलेस दाखवले सर्व. मागे आपण मंगळसूत्र ते 1 ग्राम मधले पाहिले, आता हे एडी मंगळसूत्र सर्व आहेत, त्यामध्ये बघूया आपण, एक एक करून बघूया आपण.
बरोबर. हा, एडी मंगळसूत्र म्हणजे हे डायमंडचे मंगळसूत्र झाले.
हा,
म्हणजे हे कसे हे जसे तुम्ही डायमंडचे नेकलेस बघितले, त्या प्रकारचे जे फॅन्सी मंगळसूत्र आहेत, हे डायमंडचे लॉकेट असतात.
ह्याचं पण सध्या ट्रेंड खूप आलेलं आहे ना?
येस.
खूप जण घालतात आता, महिला घालतात त्या.
फॅन्सी वेअर, फॅन्सी साडीवरती ही ज्वेलरी लागते.
ह्याची किंमत कितीपासून सुरू होते अंदाजे?
ही प्राइस जी आहे ती 500 पासून चालू, 500 टू 800 पर्यंत चांगले चांगले मंगळसूत्र मिळणार.
सुरुवात होते. चांगल्या चांगल्या मिळतात ना,
ती पोत कस्टमाइज करू शकता. दोन लाईन पाहिजे तर दोन लाईन, तीन लाईन, चार लाईन, तुम्हाला पाहिजे त्या लाईनची बनवून मिळणार.
म्हणून मिळणार.
इथल्या इथं पटकन लावून देऊ शकतो शॉपमध्ये.
बरोबर. हे तुम्ही जर पाहत असाल ना व्हिडिओ, तर तुम्हाला ऑनलाईन देखील खरेदी खरेदी करता येणार आहे.
हा, या असे मंगळसूत्र असतात, ट्रॅडिशनल प्रीमियम क्वालिटीचे मंगळसूत्र.
हा. हो.
प्राइस प्रमाणे यांची व्हॅल्यू आहे ऍक्च्युली.
हा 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 हा.
हे 1500चं मंगळसूत्र आहे, चार लाईन पोत आहे, काम सुद्धा तसं फिनिशिंगच आहे.
हम्म, हम्म, हम्म. तसं केलेलं आहे ना प्रत्येक याच्यावर काम केलेलं आहे.
हा, दिसतंय काम पण तसं आहे. हे लॉंग मंगळसूत्र येणार, चार लाईनची पोत येणार, 1500 रुपये.
1500 रुपयाला. मोठं पण आहे ना एकदम?
येस, मोठं आहे हे, 36 इंच, 38 इंच मध्ये येणार.
हा, बरोबर. मस्त आहे. नाजूक नाजूक पण आहेत काय काय, मस्त मस्त आहेत.
नाजूक नाजूक छान डिझाईन येणार.
काम तसं केलं, चेन आहे आणि काळा मणी पण आहे आणि मोठे आणि
हे सगळं handmade येतं, मशीन मेड काहीच नाही, सगळं हाताने करावं लागतं.
ओके, हे सर्व handmade केलेलं आहे. हा, त्यामुळे त्याचं काम पण पाहायला मिळतंय, प्राईस पण आहे ना.
येस, म्हणून ते त्याचा लुक असतो आणि त्याच्यामुळे त्याची प्राइस असते. हे असे फॅन्सी मंगळसूत्र असतात. हे 1800, 300 असे.
हे एक ओके, फॅन्सी लुक मध्ये ना, छान आहे.
फॅन्सी मंगळसूत्र,
ह्या पण एक महत्वाचा प्रकार आहे, पण हे आहेत micro gold plated ना.
micro gold.
हा आपण मगाशी बोलवतो.
हे मंगळसूत्र मायक्रो गोल्ड, सुंदर असे डिझाईन आहेत.
मला फक्त याचं सांगा की आपण ते 1 ग्रॅमचं पाहिलं, त्याचा जो प्राइस सुरू होते ती 2500च्या पुढे सुरू होते.
हे 500 रुपयाला. हा हा, 2000 2500च्या पुढे.
आता याच्यामध्ये काय सांगाल?
ह्याच्यामध्ये 400 पासून चालू, 350, 400 पासून चालू.
ओके,
आता पाहू शकाल, हे मंगळसूत्र 500 रुपये.
छानच आहे ना. हा,
हे दोन साईडला कानातले लावलेले आहेत प्रत्येक लॉकेट वरती आपण.
ओके, 500च्या पासून स्टार्ट आहे ते.
हा, 500 रुपयाला छान छान मंगळसूत्र येणार. हे जे मंगळसूत्र 500,
छान आहे,
36 इंच लॉंग येणार.
मस्त आहे, छानच आहे.
हे सुद्धा 500.
100. हे आपल्याकडे तुमचं ऑनलाईन कोण खरेदी करत असेल ना, तर ते आपलं बॉक्स पॅकिंग वगैरे करून मिळणार कसं?
बॉक्स पॅकिंग मिळणार, डब्यामध्ये येणार प्रॉपर.
हा, आणि याच्यामध्ये आपलं COD असणार का जीपे डायरेक्ट पे करायचं आहे?
हा, हे जे रेट आहेत, शॉप रेट आहेत. CODचे 50 रुपये एक्स्ट्रा चार्जेस.
एक्स्ट्रा. हा बरोबर, ते सांगितलं,
येस, प्रीपेडला हे प्रीपेड मध्ये तुम्हाला ह्या प्राइस मध्ये मिळून जाणार.
जी आहे ती किंमत, बरोबर ना?
येस, राईट. हे आता तन्मणी झाले, नेकलेस झाले, नथी झाले. नथी सुद्धा खूप व्हरायटी आपल्याकडे.
भरपूर.
नथीचे बॉक्स बॉक्स आहेत, हे जस्ट एक डिस्प्ले आहेत आपल्याकडे.
हा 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 हा.
हे 180, हे जे झाले हे 50 रुपये.
ओके, 50 रुपये सुरुवात आहे.
हा, हे असे handmade येणार बनवलेले, हे 50, हे 100, असे अलग अलग रेंजमध्ये येणार.
छान छान आहेत, मस्त, छान आहे, छान आहे.
म्हणजे 50-100 रुपयापासून चांगले चांगले ज्वेलरी मिळणार.
हा, ह्यात पण एक मस्त मस्त तुमच्याकडे डिझाईन बघायला मिळेल का मायक्रो गोल्ड प्लेटेड मध्ये?
येस, राईट.
हे मंगळसूत्र खूप छान छान आहे ते,
हे असे रिंग सुद्धा मिळणार, जे लेडीज साठी खास आकर्षण आहे.
खास आहे ना.
रिंग लॉंग लास्टिंग आहेत, कॉपर बेसवर बनवलेले आहेत.
हा हा,
डेली यूजच्या रिंग आहेत, 150-200 रुपयापासून आहेत रिंग चालू आहेत. म्हणजे 150 ते 170च्या रेंजमध्ये.
सुरुवात आहे.
आता पाहू शकाल, 170ची रिंग डायमंडची.
हा हा छान आहे.
170 to 200 रुपयाच्या रेंजमध्ये छान छान designs आहेत.
छान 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 आहे. हे आता मला ऑनलाईन खरेदी करायचं तर कमीत कमी मी 150 समजा कमी किती खरेदी करू शकतो की आम्हाला मिळेल मुंबईमध्ये किंवा
हे तुम्ही एक सिंगल पीस सुद्धा मागू शकतो. असं नाही की बल्क पाहिजे, दोन तीन पाहिजे, एक पीस मागू शकता तुम्ही.
मागू शकतो. चालेल. हे तुम्ही मग दाखवलं की जसं की हे सेक्शन एक जरा मोठं आहे.
हे जे आहे ना, इथे ठुशा सुद्धा लावलेत आपण.
भारी भारी आहे. छान आहे बघा.
हा, ठुशा लावलेल्या आहेत, प्लस आपण झुमके वगैरे लावलेले आहेत. तर ठुशा पाहू शकाल, हे असे ठुशे आलेत, मगाशी पण दाखवले ठुशा.
आणि परत हे कानातले पण मस्त होतं जरा, हे कानातले बोलतात त्याला.
हा, हे असे कानातले येणार.
हे बघा, मस्त आहे, मोत्यांची आहे एकदम भारी भारी आहे, छान छान आहे. हे अगदी 180 पण सुरुवात आहे ना.
हा, 180 रुपयापासून. हे जे 199, 200 रुपयाला हे असे झुमके येणार जोडी, मोत्याचे झुमके.
मस्त मस्तच आहे हे.
हे ट्रॅडिशनल साठी
तुम्ही पाहत असाल ना तर नक्की ह्या शॉपला भेट द्या इकडे. हे बघा.
हे असे झुमके येणार.
ओके, फरक आहे बघा, काही ना काही काम आहे, मस्त काम केलं याच्यामध्ये.
खूप सारे झुमके. हा, 200 250 मध्ये खूप सारे व्हरायटी येणार.
मस्तच व्हरायटी ठेवलं ते. शॉप एवढा मोठा आहे की आपण जास्तीत जास्त कव्हर तेवढं करता येईल तेवढं करतोय.
हा, नेकलेस आहेत, साऊथ नेकलेस वगैरे.
पुढे आलो सर की हे नेक्स्ट आणि हे हा प्रकार आहे, तर ह्याच्यामध्ये फक्त थोडं जाणून घेऊया.
हे खोपा झाला, हे माशाचे खोपे आहेत.
हा हा
हे खास आकर्षण आहे. हे असे माशाचे आंबाडामध्ये वापरण्यासाठी हे असे माशाचे आहेत खास.
हा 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 हे सर्व त्या आंबेडामध्ये लावू शकतो सर्व.
हे सगळे आंबाड्याची ज्वेलरी.
ओके.
ओके, हे साऊथचे नेकलेस आहेत, प्रीमियम क्वालिटीचे नेकलेस आहेत.
आणि ओके,
3500, 2500ची रेंज येणार.
जबरदस्त, छानच आहे का,
हा,
मस्त आहे. काही ना काहीतरी बात आहे याच्यामध्ये ना.
फिनिशिंगची प्रॉपर फिनिशिंग मध्ये सगळं आहे.
आणि एकदम वेटेड आहे आणि.
वेट आहे, कॉपरचं मटेरियल आणि स्टोन सुद्धा डायमंड आहे आणि प्रत्येक स्टोन फिटिंग आहेत.
हा.
ओके, फिटिंग स्टोन असल्यामुळे पडण्याचे चान्सेस नाही. चिटकवलेलं काहीच नाही, सगळं एडी स्टोन फिटिंग पाहू शकाल, सगळे स्टोन असं चिटकवलं हे आहे.
मस्त आहे, काम छान केलेलं आहे याच्यावर ना.
काम छान आहे.
आता आपण हे कानातले वगैरे पाहिले तर नाही पाहिले. आता ह्या साईडला जे आहे हा पण जो बोलतो आपण हा सेक्शन मायक्रो मध्ये आहे ना, तेच आहे ना सर?
हा मायक्रो गोल्ड, मायक्रो गोल्ड मंगळसूत्रच आहेत. इकडे जागा नसल्यामुळे इकडे लावलेलं आपण.
इकडे फक्त वरच्यावर बघा तुम्ही फक्त.
वरच्यावर पाहाल, हे 550, 450, 500 छोटे मंगळसूत्र, इयरिंग झाले, हे सगळे इयरिंग्स वगैरे कानातले वगैरे.
हे सेक्शन मध्ये सर्व म्हणजे तुम्हाला टोटली हा महिलांसाठी खास व्हिडिओ बनतो. म्हणजे सर्व हे आजच्या व्हिडिओमध्ये म्हणजे आपण काय पाहिलं की हा ओके
हा, आणि हे जे आहे ना, हे 50 वाले थोडे झुमके. हा, 50 रुपीज मध्ये हे झुमके ना.
ओके, 50 रुपयामध्ये छानच आहे, मस्त आहे.
ओके,
म्हणजे आपल्याकडे ही जी ज्वेलरी सुरू होते खास ती 50 रुपयापर्यंत सुरुवात आहे, बरोबर ना?
बरोबर बरोबर. 50 रुपयापासून मिळणार दागिने, 50 रुपयापासून ते पार 10,000 पर्यंत.
हा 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 10,000 रुपये त्याच्यात ना.
तुमची खरेदी कशी आहे त्याच्यानुसार. आपण 1 ग्राम पण ठेवतो, मायक्रो गोल्ड पण ठेवतो. हा,
तर मित्रांनो जास्तीत जास्त आपण हा आजचा हा व्हिडिओ बनवला आहे की जेणेकरून तुम्हाला आपल्या ह्या आता येणाऱ्या उत्सवासाठी सर्व खरेदी करायला मिळणार आहे.
बरोबर.
खूप छान माहिती दिली आणि आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला ते पाहिलं तुमच्याकडे जे रेट आहेत ते अगदी म्हणजे व्हरायटी पण आहे, तसे रेट पण खूप मस्त अगदी रिझनेबल आहेत.
बरोबर बरोबर.
तर नक्की इकडे भेट द्या. खूप छान माहिती दिल्याबद्दल तुमचे धन्यवाद सर.
Thank you.
तर आजचा हा व्हिडिओ आपण खास महिलांसाठी बनवला, कारण आता येणारे जे सण उत्सव आहेत त्यासाठी नक्कीच तुम्हाला हे यूज होणार आहे. तर आपण आज सुरुवात ह्या शॉपला भेट दिली होती, नेरूळमध्ये आहे आणि खूप सारे हे दागिने आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेत. मंगळसूत्र आहे, हे 1 ग्रॅममध्ये आहे. त्याच्यानंतर आपण सर्व हे तन्मणी असं सेक्शनमध्ये हे सर्व हे दागिने पाहिले. त्यामध्ये तुमचे ठुशी आहेत, खूप सारे प्रकार आहेत. त्यानंतर आपण मायक्रो गोल्ड प्लेटेड असं मंगळसूत्र आहेत आणि म्हणजे 1 ग्रॅम आणि यांच्या दोघांमध्ये अगदी फरक आहे आणि सर्व प्रकारचे हे दागदागिने आजच्या व्हिडिओमध्ये आपण कव्हर केलेलं आहे. तर आजचा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि असाच एक नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया असते का पुढील नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.